मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा संदेश आहे. कृषीमित्र विशाल या नावाने इंस्टाग्रामवरती भरपूर सारे फेक अकाउंट कुणीतरी तयार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याला मित्रांनो एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. मी स्वतःहून कधीही कोणाला इंस्टाग्रामवरती मेसेज करत नाही आणि जो काही तुम्हाला मेसेज प्राप्त होतोय त्याच्यावरती तुमचा व्हॉट्सअप नंबर मागितला जातोय, त्याच्यावरती कदाचित तुम्हाला एखादी लिंक तिथं पाठवण्यात येईल आणि त्या लिंकवरती जर तुम्ही नुसतं क्लिक जरी केलं तर कदाचित तुमचा फोनपे किंवा गुगल पे डायरेक्ट त्याला लिंक होऊ शकतो आणि तुमचं जे बँक अकाउंट आहे तर ते खाली होऊ शकतं. मग अशा अकाउंटसोबत काय करायचं, सगळ्यात अगोदर समजून घ्या. माझं ओरिजिनल अकाउंट ओळखायचं कसं? तुम्ही स्क्रीनवरती एक फोटो पाहत असाल, तिथं तुम्ही पाहू शकता माझे फॉलोअर्स किती आहे. हे ओरिजिनल अकाउंट आहे मित्रांनो, जवळपास 338K माझे इंस्टाग्रामवरती फॉलोअर्स आहे आणि 25 ते 30 फॉलोविंगच्या आसपास तिथं ओरिजिनल तिथं पाहायला मिळतात. परंतु डुप्लिकेट अकाउंटमध्ये तुम्ही पाहू शकता 10-12 फॉलोअर्स असतात आणि एकदम फेक अकाउंट असतं मित्रांनो. अशा अकाउंटला आपल्याला वरती डॉट 3 डॉटवरती क्लिक करून त्याच्यावरती आपल्याला रिपोर्ट करणं गरजेचं आहे. रिपोर्ट करताना त्याला स्पॅममध्ये टाका मित्रांनो. 5-10 लोकांनी जरी त्याला रिपोर्ट केला तर ते अकाउंट लवकरात लवकर डिलीट झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, कारण भरपूर सारे शेतकऱ्यांना ही जी काही मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा जो काही फ्रॉड चालतो तर याच्याबद्दल माहीत नसतं. धन्यवाद.